आज आहे संडे आणि संडेला आहे ना मनस्वी माझ्याजवळ अशी बसलेली आहे आणि आद्विका बघा इथे कशी करते. आद्विकाने काय लावलंय नाकाला दाखव. पीठ लावलंय. अरे वा, पीठ पीठ लावलंय. ये इकडे, माझी दीदी आहे. हे बघ माझी दीदी आहे. आदू पण आहे का? आदू पण आहे. अशी मस्ती मस्ती करत होती आदू, है ना?
नाही, अजून नाहीये.
मस्ती करते आद्विका का? मी दीदीला घेऊन बसले. बर नाही, तू पण येते का? ये. नाही.
मग बस.
असं मस्तपैकी आहे ना आम्ही संडेला आज सगळं नाश्ता वगैरे झाला, ब्रेकफास्ट केला आणि आता मी, मनस्वी आणि अद्विका असं बसलेलो आहोत. आणि अद्विका आहे ना ॲक्च्युली बाहेर आहे ना मी गिरणीमध्ये दळण टाकलेलं आहे टाकाय आणि आता ते झालं तर वहिनीनी पीठ काढलं, तर पीठ काढल्यानंतर ही त्यांच्याकडे गेली आणि सगळं नाकाला वगैरे पीठ लावून आलेली आहे. आणि त्या पिठामध्ये तिला खेळायचं होतं. मनस्वी म्हटली थोडा वेळ मम्मी मला तुझ्याजवळ बसायचं, म्हणून मी तिला घेऊन बसलेले. आणि आज असंच छानपैकी आम्ही दिवस चाललेला आहे. अजून काय काय करतोय हे तुम्हाला अपडेट देत राहते. चला अद्विका इकडे ये. चला मनस्वी हाय कर.
बोट बघ तुझं. हाय.
मनस्वीला आहे ना आज असंच लहर आली आईच्या कुशीत बसण्याची. खूप दिवसानंतर असं झालेलं आहे की मी मनस्वीला घेऊन अशी निवांत बसलेली आहे आणि संडे आहे त्याच्या म संडेला मेन म्हणजे संडेसाठी आणि संडेला अशी निवांत मी मनस्वीला घेऊन बसलेली आहे. नाहीतर असं कधीच होत नाही की आम्ही संडेला असं निवांतपणे बसलेलो आहोत. ते आज थोडंसं रिलॅक्स झालेलं आहे म्हणून कामं वगैरे आवरली आहेत, बसलो आता. मला आता जायचं आहे अद्विकाला केस कापायला घेऊन. आता तिचे पहिल्यांदा कटिंग करून आणते आणि त्याच्यानंतर काय होतंय ते अपडेट पुढे देत राहते. चला बघू, मला बघू तुझे केस कोणी कापलेत?
काका.
काकांनी कापले. बाबांबरोबर गेलेली तू केस कट करून आलीस? कसं वाटतंय आता तुला?
दादा.
दादा कुठे आहे? तिथेच बसलाय? दादाला नाही आणलं तू घरी?
दादा आता केस दादाला घेतलं आता केस.
दादाला आता दादाचा नंबर लावलाय केस कापायला.
शिश.
ओके, तू छान दिसते.
काका काका.
काका कापणार आहेत. तू कशी दिसतेस? छान दिसते. जरा आरशात बघून ये तुला. अद्विकाचे खूपच केस बारीक केलेले आहेत पण छान दिसते ती. आवडलं का तुला?
काका.
कुठे गेले काका?
बाबा बाबा.
तू काय जेवते?
बाजी.
भाजी नाही, इडली आणि चटणी. केस कापून आल्यानंतर अद्विका कशी दिसतीये? कशी वाटतंय तुला तू? कसं वाटतंय? छान वाटतंय का? नाही वाटत आहे?
हा नाही.
हम्म, पाहिजे पाणी देऊ? बर थांब. हा छान छान खेळण्यांबरोबर अद्विका कशी खेळते बघू बरं. असं का करते तू? काय पाहिजे? फोन पाहिजे? बरं थांब, मी देते. हा,
अरे बघ ना तुला फोटो आहे.
मला कलर सांगतेस? कोणता कोणता कलर आहे त्याच्यात? पिंक, अजून येलो कलर. ए, तू एबीसीडी म्हणून दाखवतेस? नाही म्हणणार का? मला तुझं नाव सांगते का? तुझं नाव काय आहे? विशाल. विशाल काय सरनेम काय तुमचं? विशाल पाटील. अद्विका, अदू, विशाल पाटील. कोणाचं नाव आहे हे? तू म्हण माझं. ओ, सईचं नाव सांग. सई सतेज पाटील. श्रीचं सांग. संग्रामचं नाव काय? काय आहे? श्री सतेज पाटील. अरे वा, तू पडशील त्याच्यावरनं. खाली बस, खाली बस. अद्विका पडशील, खाली बस. अरे वा, अद्विक नीट नीट खा, पडशील ना. इकडे ये, इकडे ये, जाऊ नको तिकडे, इकडे ये. आदू, तू काय करते?
काकी, हे मी काय आणलंय?
काय हे?
मला फोर्थ लेवल मध्ये हंड्रेड पैकी हंड्रेड मार्क्स भेटलेत अबॅकस मध्ये.
कशामध्ये? अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन. बघू. वाव, किती छान आहे रे. छान छान. आणि काय ते मेडल पण मिळालंय.
मेडल आहे.
अरे वा. आदू, हे बघ दादाला काय मिळालंय. आदूला दाखव. ओपन कर, ओपन करून दे तिला. हे बघ आदू, काय मिळालं त्याला.
बघ काय भेटलं मला.
हा वाव, दादाला कॉंग्रॅच्युलेशन कर. कॉंग्रॅच्युलेशन म्हण त्याला. Wow, hundred out of hundred. Wow, छान दादा, किती मस्त. आदू तू फोन ठेव खाली, दादा बरोबर खेळ. आता तू नेक्स्ट लेवल क्रॉस करणार ना?
हा.
आता कितवी लेवल?
फाईव्ह.
ओके.
काय करते आदू तू? जुजू खेळते? अरे वा. ओ अश, काय आलं काय आलं? हो, अरे वा आद्वी किती छान छान छान. काय करते तू? जुजू. मस्तपैकी आद्विकाला मी इकडे आता पाळण्यात ठेवलेलं आहे, कारण ती मला काही स्वयंपाक करून देत नाही, काही आवरून देत नाहीये, त्यामुळे मी तिला असं वरती पाळण्यामध्ये मी बसवलेलं आहे. आणि जर आद्विकाला मी इथे बसवलं ना तर माझी सगळी घरातली कामं पण होतात आणि त्याचबरोबर माझा स्वयंपाक पण होतो. तिला असं मध्येच म्हणून आम्ही हॉलमध्येच असं तिच्यासाठी ना झोपाळा लावून घेतलेला आहे की जेणेकरून माझं तिच्यावरती लक्ष राहील आणि माझा स्वयंपाक कर पण होऊन जाईल आणि इतर काही गोष्टीमध्ये प्रॉब्लेम पण नाही येणार, म्हणून आम्ही तिला मस्तपैकी असं इथे पाळण्यात आता टाकलंय. काय अद्विक, मी आज मटण करणार आहे. इकडे पटकन मी मटण धुवून घेतलेलं आहे, त्याला हळद मीठ लावून घेतलेलं आहे आणि आता मी पटकन करायचंय, लवकर आवरायचंय, म्हणून त्याच्यासाठी पटकन आता फोडणी टाकून घेते आणि भाजी वगैरे आवरते. एकीकडे मी कुकर पण लावलेला आहे, भाताचा कुकर पण झालेला आहे. इकडे मटण शिजवायला टाकते तोपर्यंत माझं मग मसाला वगैरे होऊन जाईल. आणि आद्विकाला मी बसवलेला आहे पाळण्यात खेळण्यासाठी, तर त्याच्यामुळे मग मी माझा स्वयंपाक मी असं भरभर भरभर आवरून घेते. जोपर्यंत आद्विका छानपैकी बसली आहे तोपर्यंत मग माझी कामं होऊन जातात. एरवी ना मी पातेल्यामध्येच मटण शिजवते, पण खूप घाई गडबड असेल किंवा मी एकटीच असेल ना तर मग मी फास्टमध्ये असं म्हणून कुकरला शिजवून घेते, कारण आद्विक मटण शिजायला थोडा वेळ लागतो आणि आद्विका तेवढा वेळ राहत नाही, कारण तिला आहे ना खेळायला कोणीतरी लागतं आणि घरात जर कोणीच नसेल आणि मी एकटीच असेल तर मग खूप प्रॉब्लेम होतो. म्हणून मग मी पटकन अशा वेळेस काही गडबडीच्या वेळेस आहे ना कुकरला मटण शिजवून घेते आणि नंतर मग फोडणी टाकून घेते. इकडे आद्विका पण बसली आहे पाळण्यात, इकडे तिचा खेळ चालू आहे आणि माझा एकीकडे स्वयंपाक चालू आहे. काय ग आद्विका, मज्जा वाटते का? मज्जा वाटते का? मज्जा नाही वाटत? नाही वाटत? मग काय वाटतं? इकडे मी मस्तपैकी फोडणी टाकत होते आणि एका साईडला आहे ना मनस्वी, सई आणि आद्विका खेळत होत्या. दोघी जणी आता खालून वरती आलेल्या आहेत, त्याच्यामुळे आद्विका त्यांच्याबरोबर आहे. दोघी जणी बसल्यात आणि हिचा उद्योग बघा काय चालू आहे. काय करते ते? काढ तोंडात ना, काढ ग आद्वी. नाही डान्स करायचंय तुला? कोणतं गाणं लावलंय?
वाव, तोंडात काय घालते ते काढ.
ज्यावेळेस सगळेजण जेवत होते ना त्यावेळेस अद्विकाला परत सगळ्यांच्या बरोबर जेवायचं होतं, म्हणून ती छानपैकी जेवत होती. माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर मला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
रात्रीचे अकरा वाजून गेलेत, पण अद्विकाची मस्ती अजून संपत नाहीये आणि मनस्वीचा अभ्यास सुद्धा संपत नाहीये. अद्विका काय चाललंय? अद्विका काय करते तू? भॉ करते? कोणाला भॉ करणार आहेस? दीदीला? मनस्वी आणि अद्विका दोघी जणी अजून मस्ती करतायत. बाबा आलेत आता. चॉकलेट आता खायचं नसतं.
मी काढते ते. दे, मी काढते, काढून देते.
अशा प्रकारे ना अद्विका आणि मनस्वीकडनं ती कॅडबरी काढली आहे की जी आम्ही मगासपासून तिच्यापासून लपवून ठेवत होतो आणि ती तिने खाल्ली. आणि आजच्या दिवसाचा आता एंड आम्ही इथेच करणार आहे. अद्विका सगळ्यांना बाय कर, गुड नाईट म्हण, गुड नाईट म्हण. इकडे तिकडे पळू नकोस अजून. आता काय बाबा बरोबर मस्ती करणार अजून आणि मग त्याच्यानंतर आम्ही झोपणार. हो ना अद्वी? बाबांबरोबर मस्ती करायची आहे? ते चॉकलेट खाल्लेलं आता ब्रश करायचं. चला चलो, उद्या आपण परत नवीन ब्लॉगसह परत भेटूयात. बाय अद्वी, सगळ्यांना बाय बाय करा. बाय.